यार मार मार मार, बघ इथं आलाय बघ. अरे अरे मार, मार, मार. एक मेला, मला नॉक केलं, मला नॉक केलं. त्याला रिवाय दिला होता, रिवाय दिला होता. आम्ही एक मारा, एकच नंबर. जा त्याला रिवाय कर, जा रिवाय कर, रिवाय कर त्याला. मला कर, मला कर, मला कर. नीट मारा. एकटाच राहिला, एकटाच राहिलाय. मार मार मार. मेला, एकच नंबर बाया.
काय या गावामध्ये चाललंय मला तर काय कळणार नाही. पाटलाचं लक्ष ना सरपंचाचं लक्ष, काय कुठं चाललंय, पोरं काय खेळतात काय सुद्धा नाही. गावाकडे लक्ष दे, गावातलं काय चाललंय बघा.
काय झालं?
अहो, सरपंच, आज नागपंचमी आहे.
बोला की. हो.
सणावाने सण वाटतोय का? आला दिवस सारखा वाटतोय. काय राहिलंय का गावात?
होईल की चालू, काय काहीतरी करू ना आपण व्यवस्था.
काय चालू करू?
काय करू?
पाटील, काय करायचं?
काय?
आहे ते बरोबर.
हे बघितलं का ही गाबडी? अहो, ह्या मोबाईलने का नाही खरंच अक्षरशः वेड लावलेलं आहे.
काय खेळते ती पोरं असलं?
खरं सांगा तुम्हाला, कुठल्याही गल्ली बोळात जाऊन तुम्ही पहा, ती गाबडी हातात घेऊन बसलेलीच असतीलच.
आपण गरजेची वस्तू आहे अण्णा, तुम्ही असं कसं म्हणताय?
असू दे की, सध्याची गरजेचे बरोबर आहे,
गरजेची
हा.
पण आपला पारंपरिक जे पहिले खेळ होते ते आहेत का आता? नाही सरपंच, खरं सांगा तुम्ही.
कबड्डी नाही, कबड्डी नाही, खो खो नाही, सोरपाट्या नाही.
पारंपरिक खेळ म्हणजे नक्की कोणते खेळ होते? आ-
हुतू तू खेळत होतो आपण.
हो.
आमच्या पिढीला तर का पारंपरिक खेळ वगैरे तुमचे काय होते आम्हाला माहिती नाही.
हा.
मोबाईलचा जमाना असल्यामुळे आम्ही
आम
हो ना,
मोबाईलवरती ऑनलाईन
आमच्या
पण
सगळ्या गेम खेळत बसतोय.
वेळेस कबड्डी, खो खो, चोरपाट्या असलं खेळ असायचं. इटी दांडू ही काय खेळतात सारखं मोबाईल वरती. आता सगळे ऑनलाईन गेम खेळतात, सारखे बाद झाले ती. अभ्यासावर लक्ष नाही, कशावर लक्ष नाही, काय चाललंय काय पोरांचं? गावात लक्ष दिलं पाहिजे.
तेच म्हणतो ना सरपंच, तुम्हाला काय सांगतोय मी, इतका वेळ झाला तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न मी जो करतोय का नाही तोच करतोय की आत्ताची मुलं सगळी बिघडल्यात ह्या मोबाईलमुळं.
हा हा.
अहो ते म्हण आहे का नाही पहिले आपली काय म्हण आहे, जुनं ते सोनं, जुनं ते सोनं खरंच सोनं असतं.
बिघडलेत ना सगळे, बघा ना. काय? हो, खरंच सोनं असतं.
म्हणून आता जे जुने पारंपरिक जे खेळ आहे, कबड्डी म्हणा, खो खो म्हणा, हे सगळे जे आहेत ना हे आपणच आता तयार करू परत. ह्या नवीन पिढीला ना आपण सुरुवात करू आणि त्यामध्ये आपण दोघेही उतरू.
चालतंय की, आपल्यापासूनच सुरुवात करू. हा, उतरू की त्याला काय तो
हा, आणि या सगळ्या गँगला घेऊन आपण पहिले पारंपरिक जे खेळ आहेत ते शिकवू ह्यांना की बाबा हे खेळ कसे असतात कसे नसतात, तेव्हाच ह्यांना कळेल ना.
करू करू शिकू, म्हणजे ह्यांना माहिती होईल. हा,
नाही तर आपण राहिलो म्हणतात ना शिक्षक गँगाना, मग विद्यार्थी काय होणार आहे, ते बी गँगानेच होणार आहेत.
काय होणार ते बी गँगानीच होणार, त्यांना काय कळणार आहे?
मग आपण पहिले आता आपण सुधरूया, आपण ती रीत पाडूया जुनी आणि मुलांना ही शिकूया.
पाडूया.
पाटील आणि सरपंच ऐका, काय बी होऊ दे, पण आपण आहे का नाही मैदानात उतरायचं आणि कबड्डीत खेळायची.
खेळणार का पण?
हो.
हा, व्यवस्थित.
मग काय, व्यवस्थित कबड्डी.
हो पाटील सरपंच, तुमचं राहू द्या, आमचा कधी तुम्ही विचार करणार आहे काय?
बोला की. हा,
आम्हाला नागपंचमीच आहे का नाही काय झोका बिका हे काय बायांना? तुम्ही पाटील सरपंच काहीच बघत नाही, फक्त तुमचंच गाड्या गाड्यांचं बघताय.
हो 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 हो.
अ, कवाच हो?
काय तुमची समस्या काय ते आम्हाला समजावून सांगा, म्हणजे आम्हाला
अहो आमच्यासाठी काय हाय का नाही? महिला वरडतात की सगळ्या. पाटील सरपंच स्वतःचा बघतोय, दुसऱ्याचं काहीच बघत नाही.
ठीक आहे, ऐकून घ्या तुमचं.
हा काय काय बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर आहे की.
हा
नाही नाही ताई, माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, तुम्ही जे म्हणताय का नाही ते ठीक आहे, तुमच्यासाठी आपण काही सोय तरी करूच. ऐकून घ्या, महिलांसाठी
कधी करणार आहे सरपंच?
सगळं करू तुमचं, तुम्ही नका काळजी करू.
पण एक, हा तेच मला म्हणायचंय.
चला बसून बोलू आपण आता,
काय माहिती का, एवढं रस्त्यावर कलाकला करण्यापेक्षा आपण एका जागी बसूया, शांतपणे सगळं मिटवूया.
कुठंतरी बसू. हम्म.
काय,
चला मग
चला मग,
चला मग आपण जाऊया, चला.
चला.
चला
ए, चला बसा इथं आणि घेऊया एकदाच मिटवून.
चला बसून बोलू,
चला बसा.
बस.
बसा.
तुमचं सारखं माग आमच्यासाठी काय केलं का आणि तुमच्यासाठी काय केलं का?
बसा सरपंच, बसा तुम्ही. सरपंच बसा तुम्ही.
बसा. आ मांडा, कोणाचं काय मत आहे? बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही पाटील, हीच महिलांसाठी खेळ वेगळं वेगळं काय त्या महिलांच्या अपेक्षा आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय झोक काय खेळ हे असं महिलांचे तुम्ही हे केलं पाहिजे. आतापर्यंत तुमचं तुम्हीच बघताय, आमच्याकडे कुणीच लक्ष देत नाही.
बरं बरं ठीक आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
असं अण्णा, पंचमीला कसं बायांना घरात असं वावराला भेटत नाही, पण पंचमीत सगळ्या बाया एकत्र आल्या का नाही, जेवढं मनात काय असेल ना तेवढं खेळतात ते नवीन नवीन खेळ.
बरं सरपंच,
त्यासाठी पंचमी भरवा.
बोला.
ते महिलांचं काय म्हणणं आहे? तुम्ही खेळता, तुम्ही सगळे खेळ खेळता.
हा,
आता आपल्याला कबड्डीचा पण खेळ आपण भरवलाय थोडक्यात, हा होणार आहे.
हो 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 ना,
तर जसं महिलांचं म्हणणं आहे, काय महिला करायला
महिलांसाठी बी काहीतरी केलं पाहिजे.
अण्णा, आमच्या डोक्यात एक प्लॅन आहे.
बोला.
सागर भाई आम्ही काय करतो, त्यांचे जे खेळाचं काही नियोजन आहे ते आपण करूया. जोक्यांचं जोके वगैरे बांधायचं, हा आम्ही बघतो ते.
तुम्ही नका काय बघू, आम्ही बघू.
ते बघू दे त्यांना. बरं ठीक आहे, काय हरकत नाही. पण तुम्ही
आम्ही दोघं चौघं मिळून ते प्लॅनिंग करतो.
महिला खुश होतील असं त्यांना सगळं व्यवस्थित करू.
तुम्हाला ह्यांची एकही अं, आमच्याबद्दल काय त्याला बोलतात तक्रार येणार नाही.
तक्रार वरड नाही.
हा, याची जबाबदारी आमची.
ठीक आहे. बरं सरपंच, आता झालं ना, त्यांच्या ताब्यात दिलं.
झालं, तुम्ही सांभाळा ते बायलांचं, आम्ही जेंट्सचं बघतो सगळं.
बरं.
पाटील सरपंच पण आता म्हणताय परत विसरू नका.
नाही विसरत, दरवर्षी हेच होणार.
हा विसरला तर बघा मग
हो, तुम्हीच बघा त्यांचं काय.
नाही होणार,
ह्यांचं काय मला गॅरंटी नाही की आता तुमच्या ह्यानी म्हणतात हो, पण परत तुम्ही गेला उठून की ही बदलणार.
नाही नाही करतील ना, विश्वासाने सगळं करणार.
खरं बोलत नाहीत बघा तुम्ही. परत आम्ही तुमच्याकडे येऊ
अहो, पाटलीन बाई, एकदा विश्वास ठेवा.
तसं काय झालं तर होणारच नाही तसं तर, एवढी गॅरंटी त्यांची
हा.
आई, एकदा विश्वास ठेवा पाटलीन बाई.
त्यांच्यावर.
विश्वास काय तुमचा विश्वास आहे?
अरे आई, एकदा विश्वास ठेवून बघ.
आज हो म्हणचाल, आता त्यांच्या सामने दोघं होय म्हणचाल आणि परत पाटील सरपंच गेलं उठून की तुमचा विषय बदलला.
बरं, एकदा बघू की आपण.
पोरावर विश्वास नाही.
ही दोघं मेन पाहिजेत.
बरं ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे ना,
नाही, ह्यांना आपण करूनच दाखवू.
हा हा
आम्ही हजर राहतो बस.
नाही नाही, ह्यांना करूनच दाखवू,
हा
करूनच दाखवतो
करूनच दाखवतो,
हा मग चालतंय,
आमच्या लक्ष करूनच दाखवतो.
करूनच दाखवतो तुम्हाला,
नाहीतर बघा मग परत मी येईन तुमच्याकडे भांडत.
करूनच दाखवतो तुम्हाला.
चला आता करूनच लागू, तयारीलाच लागू आता.
शिवाय नाही तुम्हाला पण कळणार.
अर्जुन दादा तयारी करा.
माझ्या आहेत ओळखीचे ते मंडपवाले, त्यांना टाकायला होतो.
काहीतरी का कार्यक्रम ठेवा म्हणायचं सरपंचांना ह्यांना, आहे का नाही?
हो, कार्यक्रम काहीतरी ठेवायचा मग काय ह्या.
हा, मग काय बायांना नको एका दरवर्षीच.
सारखं सारखं
मग काय
स्वयंपाक करायचा आणि घरातलंच करायचं.
स्वयंपाक स्वयंपाक नाही.
मग आपण काय करू, सरपंचांना, सरपंचां ताईंना आणि आपल्या दुसऱ्या ताईंना सांगू.
हा.
हा हा.
हा, चांगला कार्यक्रम करा म्हणायचं बायांसाठी.
हा, करा पूजा.
हो हो हो.
चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला, नागोबाला पुंजायाला पुंजायाला पुंजायाला, काजला ह्या वेचायाला वेचायाला वेचायाला, हळद कुंकू वाहायला वाहायला वाहायला, चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला, चल ग सये वारुळाला वारुळाला वारुळाला, कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढा भूमी पुण्यक्षेत्र, औंढा भूमी पुण्यक्षेत्र, रम्य ठिकाण हे पवित्र, रम्य ठिकाण हे पवित्र, हातामध्ये त्रिशूळ डमरू कपाळी चंद्रकोर, हातामध्ये त्रिशूळ डमरू कपाळी चंद्रकोर, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. पूजेचे ते घेऊन ताट, पूजेचे ते घेऊन ताट, पाच पक्वान वाढिले त्यात, पाच पक्वान वाढिले त्यात. हार फूल वेणी गजरा वाहीन तुला, हार फूल वेणी गजरा वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. सगळे देव देवळात, सगळे देव देवळात, नागनाथ भुयारात, नागनाथ भुयारात. बिल्लीन होऊन पार्वतीने जिंकिले त्याला, बिल्लीन होऊन पार्वतीने जिंकिले त्याला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, दर्शन दे मला.
तर झालं, आता गेल्या गेल्या सरपंचाकडे आणि पाटलाकडे जाऊ आणि सांगू यंदाच्या दिवशी काहीतरी कार्यक्रम ठेवा आणि मस्त पैकी म्हणजे आपण तिथं जाऊ.
हो, मग काय करायचं, कार्यक्रम करायचा. हा हा.
आता असंच करू.
आणि अं, आपल्या इथं बी म्हणजे त्यांना बोलवूनच सांगू डायरेक्टच काय, म्हणजे अं, त्यांना बी कळलं पाहिजे की बायांची काय अं, हे असती ती सण सुद आल्यावर काय पंचमीच किती बायांनी बाहेर निघलं पाहिजे नाही का.
हा, बोलून म्हणजे आता इथला झाला म्हणजे आता तिकडे जाऊ. हा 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 हा.
सततच सारख्या घरात ते पोळ्या करा आणि घरातच बसा.
मग काय,
मग काहीतरी पाळणा बिळणं काय असं खेळणी बिळणी नाही का पोरांना बी असत की. सांग की बायांना म्हणजे पाटला पाटलांना आणि आपण.
हा, आता इथला कार्यक्रम झालाय, आपण पाटलाकड सरपंचाकडे जाऊ आणि चांगला कार्यक्रम ही ठेवू.
हा
यंदा दिवशी आहे ना चांगला खेळ बीळ खेळू आपण.
हा.
हा, त्यांना आता सांगून ठेवावं लागल.
पाटलीन ताईंना, पाटलांना आणि आपल्या त्या दुसऱ्या ताईंना बी सांगू की अं, आम्हाला अं, त- पंचमीचा काहीतरी कार्यक्रम ठेवा चांगला म्हणून.
नाही तर हो.
हा हम्म.
हा, सांगून आता इथलं झालंय, चला आता तिकडं जाऊ आपण पहिला म्हणजे.
मग आपण त्यांना हा आपण तिकडे जाऊ सगळ्या तर अशाच जाऊन हळदी कुंकू त्यांना लावू.
हा हा हा. आता गेल्या गेल्या आपण जाऊ सरपंचाकडे आणि पाटलाकडे.
झोका ही बांधा म्हणायचं त्यांना काय.
मग काय, लय खेळ आता यंदा, यंदाच्या वर्षी लय छान खेळ ठेवायचा म्हणायचं.
आणि अं, हा फेर फेऱ्या धरायला ह्याला त्याला चांगलं पटांगण बिटांगण करा म्हणायचं.
हा.
हा.
कशी काय बरी ना?
चांगले चांगले बरे.
तुम्ही देताय स्वयंपाकाला सगळा भंडारा करताय, आम्ही वर्गणी करतोय, तुम्ही भंडारा घालताय.
भंडारा भंडारा देतो ना, दीड दोन हजार लोक जेवतात महिला.
आता परंपरा आलेली पंच्याऐंशी सालापासून आहे ना?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मग चाललं हे असंच चालाव.
चला पुढं.
हा, हे असंच चालाव परंपरा आपली.
कसं काय कार्यक्रम झाला? एकदम मस्त झाला का नाही?
अहो, एक नंबर झाला बघा.
आणि मग व्यवस्थाच गावची तशी केली.
असंच प्रत्येक वर्षी ठेवा.
हा,
हा हा, नाही आता एक नंबर झाला बर का, सगळी सोय केली.
तुम्हाला आम्ही सांगत होतो ना, थोडा दम धरा, सगळं काय तुम्हाला कसं काय वाटलं कार्यक्रम झाला ना?
मला
बस तेवढंच पाहिजे.
सगळ्या महिलांना सगळ्या महिला खुश झाल्या बघा तुमच्या कामाने.
महिला लय खुश झाल्या.
काय तुम्ही काम एक नंबरच केली बघा.
झालं ना खुश?
व्यवस्था करावी लागते,
ए, लय.
नाद नाही करायचा.
नाही नाही.
पण एक झालोय आम्ही.
हो का, हो का, ही बघा, हो का, हे बघा मांड्या, हो का, हो का, हे मांड्या बघा, हो का कापला हाय का, हो का, ही मांड्या ही काही तर उडवायची गरज आहे का?
काय झालं? अरे कशासाठी उडवताय? हे असला मांजा वापरू नका.
हा, त्याने अपघात होते
याने अपघात होत्यात, बरेचसे लोकांचे गळे कापले जातात, हाताला कापलं तर हो का बघा कसं झालंय, हाताला कापलं का नाही? काय गरज आहे का?
तुम्हाला पतंगी जर उडवायचंच आहेत ना तर मोकळ्या पटांगण उडवा ना तुम्ही पतंगी रस्त्यावर. हा, डोंगर दऱ्यात, डोंगर दऱ्यात सुद्धा जरी उडवले पतंगी, पशु पक्ष्यांना हे सुद्धा घातकी आहे.
आणि रस्त्याला
पण मला असं नाही म्हणायचं पाटील, मला काय म्हणायचं, माझ्या वापरूच नका ना, माझ्या धोकादायकच आहे.
हा,
रस्त्याला सुद्धा पाटील ह्याच्यामुळे किती अपघात झाले त्या मांज्यामुळे. हो का, मांज्या ह्याला बंदी आहे तरी बी पोरं हीच उडवतात.
आपण न्यूज बघतो ना, न्यूज मध्ये काय येतं, कोणाचा गळा कापला, कोणाची बोट गेली, कोणाचा हात गेला.
शेखर तुला तरी कळाय पाहिजे, ह्या मांज्याला बंदी आहे, तू रस्त्यावर उडावतोय.
तू बघा नाहीस का? तू बी उडावतो या पोरांबरोबर.
हा घेतलं ना कापून, ह्याच्यामुळे लय धोका होते.
हा, तू ह्यां तू ह्यांना सांगायचं, तूच बसलाय उडवत. हा, कळाय पाहिजे तुला शेखर, असं नाही करायला पाहिजे.
ह्याला बंदी आहे, तुम्ही नागपंचमी साजरी करा, तुम्ही नागपंचमी साजरी करा, पण साध्या दोऱ्याने पतंग उडवा. पतंग कुठं उडवा? मोकळ्या पटांगणात उडवा, का डोंगरात बी नका उडवू. डोंगरात बी प्राणी पक्षी आहेत, काय प्राणी पशु आहेत आणि रस्त्याला बी उडवू नका, कारण रस्त्याला वाहने येतात जातात, बळ्यांना दिसत नाही दोरा.
प्राणी
हो बरोबर.
बरोबर ना? मग त्याच्यामुळे ह्याचे अपघात होतात आणि ह्याचे ह्याचे अपघात म्हणजे
गळ्याला कापतंय, हाताला कापतंय, कुठं काय होतंय ना,
जीवाशी खेळ येतोय ह्याचा. म्हणून हे इथं उडवू नका.
ह्या दोऱ्याने इजाच होणार, बाकी काय नाही होणार. त्यामुळं ह्या माझं मत आहे, माझं परखड मत आहे, तर हा दोरा टाळावाच तुम्ही. हा मांजा जो आहे ना टाळून टाकू.
लक्षात घ्या की जरा पतंग दुसरा द्वारा लावून उडवा.
नागपंचमी साजरी करा, फक्त साध्या दोराने करा आणि मोकळ्या पटांगणात करा.
जरा गुंडाळा.
आपल्यामुळे लोकांना त्रास होईल असं काही करू नका. काय बघितलं ना पाटील? चला
चला चला,
सांगितलं, आता बघू ऐकतात का नाही.
ऐकायला पाहिजे पोरांनी.
बारक्या पोरांच्यात खेळून.